पहिला मुद्दा आहे सकारात्मक विचार ठेवा, Positive Thinking. जीवनात अडचणी येतात पण त्या त्यातून काहीतरी शिकायला मिळते. प्रत्येक परिस्थितीत चांगला विचार करण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणतो, ठेवल्याने मन शांत राहते आणि समस्या सोडवण्यास मदत होते. आणि नकारात्मक विचारांमुळे तणाव वाढतो मित्रांनो. त्यामुळं आपली थिंकिंग ही पॉझिटिव्ह असली पाहिजे आणि आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे जीवनाकडे पाहण्याचा. दुसरं आहे ते म्हणजे ध्येय असलं पाहिजे ना आपल्याकडं. ध्येय ठरवा, काहीतरी आपल्या लाईफमध्ये गोल असला पाहिजे. तुम्हाला आयुष्यात काय करायचे आहे हे ठरवा. ध्येय असेल तर दिशा मिळेल. ध्येय नसल्यास जीवनात अर्थ नाही असे वाटेल. ध्येय ठरवल्याने प्रयत्न करण्याची प्रेरणा मिळेल. तुमच्या आवडीनुसार ध्येय ठरवा, पण गोल असणं, लाईफमध्ये काहीतरी ड्रीम, स्वप्न असणं, गोल असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे नियमित व्यायाम करा. रोज थोडा वेळ व्यायाम करा, शरीर आणि मन चांगले राहते. योगा केल्याने तणाव कमी होतो आणि शांत वाटते. चालणे, धावणे किंवा सायकलिंग हे चांगले व्यायाम व्यायाम आहेत. व्यायामामुळे शरीरात पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं मित्रांनो. त्यामुळे रोज व्यायाम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. रोज पंचवीस तीस मिनिट का होईना पण रोज व्यायाम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. चौथा मुद्दा आहे ते म्हणजे पुरेशी झोप घ्या. बऱ्याच वेळा लोक झोपेला खूप लाईटली घेतो आपण आणि खूप वेळा सोशल मीडियावरती आपण वेळ वाया घालवतो. तर रात्री सात ते आठ तास झोप घ्या. शरीराला आणि मनाला आराम मिळतो. झोप चांगली झाली तर दिवसभर ताजे फ्रेश वाटतो आपल्याला, काम करायला उत्साह वाटतो. पुरेशी झोप न मिळाल्याने चिडचिडपणा येतो. झोपण्यापूर्वी मोबाईलचा वापर करू नका, त्याच्यामुळं आपल्याला झोप व्यवस्थित लवकर लागत नाही आणि व्यवस्थित झोप होत नाही आपली. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे चांगला आहार घ्या, पौष्टिक अन्न खा, जंक फूड टाळा. चांगल्या आहार अन्नाने शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहतात. फळे, भाज्या आणि धान्य आहारात घ्या. पौष्टिक आहारामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते.
मित्रांनो, सहावा पॉइंट आहे तो म्हणजे मित्रांशी बोला. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. आपल्या भावना त्यांच्याशी शेअर करा. त्यांच्या मदतीने आनंद वाढतो आणि दुःख कमी होतं. मन मोकळे केल्याने तणाव कमी होतो. आपल्या अडचणी मित्रांना सांगा. म्हणजे आपण जेवढं त्यांच्याशी इंटरॅक्शन करू तेवढं आपल्याला आपलं मन मोकळं होईल. त्यामुळे आपले मित्र, आपले कुटुंबातले लोक, नातेवाईक, जे जवळचे लोक आहेत ज्यांच्याशी आपण मन मोकळं करू शकतो त्यांच्याशी बोला. सातवा मुद्दा आहे नवीन गोष्टी शिका. नवीन भाषा किंवा एखादं स्किल डेव्हलपमेंट आपण जर स्वतःमध्ये केलं तर आपला आत्मविश्वास वाढेल. नवीन गोष्टी शिकल्याने मेंदूला चालना मिळेल आणि नवीन संधी मिळतील. आपल्याला लाईफमध्ये नवीन अपॉर्च्युनिटी मिळतील. ऑनलाईन अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपला चॅनेलसुद्धा न्यू स्किल्स शिकण्यासाठीच आहे, स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठीच आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही अलग अलग प्लेलिस्ट पाहू शकता. तर शिकण्यासाठी कधीही वय नसतं. वय वय माझं झालंय किंवा आता मी काय करू शकतो, नवीन काय शिकणार असं समजू नका मित्रांनो. शिकायला काही वयाची गरज नाही. तुम्ही आठ वर्षाचे आहेत का ऐंशी वर्षाचे आहात फरक नाही पडत. त्यामुळं माइंड, आपलं मन ओपन ठेवा आणि नवीन नवीन गोष्टींना शिकत चला. आठवा मुद्दा आहे तो म्हणजे दुसऱ्यांना मदत करा. आपण दुसऱ्यांना जरुरी नाही आहे की अशी आर्थिकच मदत, पण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आपण दुसऱ्यांना मदत करू शकतो. आपला वेळ दुसऱ्यांना देऊ शकतो. गरजूंना मदत करा. दुसऱ्याची मदत केल्याने आनंद मिळतो, आपल्याला हॅपीनेस मिळतो ज्यावेळेस आपण दुसऱ्यांना आनंद, आपण दुसऱ्यांना मदत करतो त्यावेळेस, आणि त्याचा समाजालाही फायदा होतो. त्याच्या असे सामाजिक खूप काही कामं आपण करू शकतो. कोणाला तरी मदत केल्याने तुम्हालाही चांगले वाटते. आपण जे देऊ शकतो ते दुसऱ्याला द्या. मग आपला वेळ असेल, आपण कुठे जाऊन काही सोशलमध्ये काही काम करू शकतो किंवा थोडीफार कोणाला आर्थिक मदत देऊ शकतो. कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण लोकांना मदत करू शकतो. तर ते केल्याने आपल्याला पण चांगलं वाटतं. नववा मुद्दा आहे तो म्हणजे प्रवासाला जा. नवीन ठिकाणी फिरायला जा. वेगवेगळ्या लोकांशी भेट होते आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतात. प्रवासाने आपला दृष्टिकोन पण व्यापक होतो, आपलं माइंड ब्रॉड होतं, आपल्याला नवीन गोष्टी समजतात, नवीन अनुभव येतात आणि प्रवासातून आपल्याला खूप आनंद मिळतो. त्यामुळं प्रवासाला जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रवास आप एक्सप्लोअर करणं नवीन नवीन गोष्टींना, नवीन ठिकाणांना. त्याच्यानंतर दहावा मुद्दा आहे निसर्गात वेळ घालवा.
झाडं आणि फुलं यांच्या जवळ राहा. निसर्गाच्या शांततेने मन आपलं एकदम शांत होतं आणि ता तणाव कमी होतो. निसर्गात फिरल्याने ताजी हवा मिळते. निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्या. नेचर आपल्याला खूप आनंद देतो मित्रांनो. त्याच्यानंतर अकरावा मुद्दा आहे तो आहे तुम्हाला आवडणारी गाणी ऐका. संगीताने मन प्रसन्न होतं, तणाव कमी होतो. संगीत आपल्या भावनांना शांत करतं. गाणी ऐकल्याने मन एकाग्र होतं. एखादं तुम्ही वाद्य पण वाजवू शकता जर तुम्हाला वाद्य एखादं येत असेल वाजवायला तर. बारावा मुद्दा आहे मित्रांनो, पुस्तकं वाचा. चांगली पुस्तके वाचा. ज्ञानात भर पडते, नवीन विचार येतात. पुस्तके वा वाचल्याने आपली कल्पनाशक्ती वाढते, आपलं ज्ञान वाढतं. पुस्तके आपले मित्र असतात, आपल्याला बरंच काही शिकवून जातात ही पुस्तकं. आणि अशी सेल्फ हेल्प, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची खूप सारी पुस्तकं अवेलेबल असतात मित्रांनो. आपला आपल्या चॅनलवरती पण पुस्तकांचा रिव्ह्यू करत असतो. तेरावा मुद्दा आहे मित्रांनो, ध्यान करा, मेडिटेशन करा. रोज थोडा वेळ ध्यान करा. मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. ध्यान केल्याने तणाव कमी होतो. ध्यान शरीरासाठी आणि मनासाठी खूप चांगलं आहे. सकाळी आणि संध्याकाळी ध्यान करा. चौदावा मुद्दा आहे मित्रांनो, ते म्हणजे ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. आपण म्हणतो ना, आभार माना. तुमच्याकडे जे चांगले आहे त्यासाठी देवाचे आभार माना. कृतज्ञ राहिल्याने आनंद मिळतो आणि समाधान वाटते. आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींसाठी देवाचे आभार माना. म्हणजे ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड हा एक खूप चांगला गुण आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पंधरावा मुद्दा आहे तो म्हणजे माफ करायला शिका. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना माफ करून टाका, कारण की ते आपल्या मनात ठेवून आपल्यालाच त्रास होणार आहे मित्रांनो. क्षमा केल्याने मन हलकं होतं, राग कमी होतो. क्षमा करणे हा एक मोठा गुण आहे. ज्याला त्रास झाला आहे त्याला समजवण्याचा प्रयत्न करा, पण ज्या गोष्टीं आपल्याला कोणी त्रास दिलाय तर त्याला माफ करून टाका. त्याच्याने आपल्याला आपल्याला हलकं वाटतं, आपण आपण we feel good. सोळावा मुद्दा आहे तो म्हणजे आजमध्ये जगा, म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये जगा. भूतकाळात आणि भविष्याची चिंता करू नका. आजचा दिवस आनंदात जगा. वर्तमानात राहिल्याने आनंद मिळतो. भूतकाळातील चुकांना विसरून जा आणि भविष्याची चिंता सोडा. फार भूतकाळात राहिलो आणि फार भविष्याचा विचार केला मित्रांनो तर आजचा दिवस खराब होतो. सतरावा मुद्दा आहे, स्वतःवरती प्रेम करा. स्वतःला जसे आहात तसे स्वीकारा. Accept yourself. आपल्या चुकांमधून शिका. स्वतःवर प्रेम केल्याने आत्मविश्वास वाढतो.
आपण जसे आहोत तसेच स्वतःला स्वीकारा, स्वतःची काळजी घ्या. अठरावा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे आनंदी राहा. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आनंदी राहिल्याने आरोग्य चांगले राहते, सकारात्मक दृष्टिकोन येतो. हसणे आरोग्यासाठी चांगलं आहे. आनंद वाटल्याने आनंद आनंद वाटल्याने आनंद वाढतो. एकोणीसावा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे काहीतरी नवीन तयार करा. चित्र काढा किंवा काहीतरी लिहा, एखादं संगीत तयार करा. नवीन गोष्टी बनवल्याने आनंद मिळतो आणि तुमच्यातील कला बाहेर येते. तुमच्या आवडीचे काम करा. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. काहीतरी नी नवीन क्रिएटिव्ह करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि विसावा मुद्दा आहे तो म्हणजे छोटे ध्येय ठेवा. मोठे ध्येय लहान भागांमध्ये त्याला डिव्हाइड करा. छोटे ध्येय पूर्ण केल्याने प्रगती वाढते. छोटे हळूहळू मोठे ध्येय पूर्ण होते. स्टेप बाय स्टेप छोटे ध्येय साध्य करणे सोपे आहे. छोटे ध्येय तुम्हाला प्रेरणा देतात. छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी, छोट्या छोट्या आपले जे मोठे गोल्स आहेत त्याला छोट्या गोल्समध्ये कन्वर्ट करा. आणि अशाने काय होतं मित्रांनो, आपल्याला आनंद वाटतो, आपल्याला हॅपीनेस मिळतो आणि निगेटिव्हिटीपासून आपण लांब राहतो आणि जीवनामध्ये आपण कायम आनंद राहू, आनंदी राहू, फ्रेश राहू, तणाव आपल्यापासून दूर राहील मित्रांनो. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, तुमच्या मित मित्रांबरोबर शेअर करा, व्हिडिओला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you so much.